नमस्कार, मी Madhavi भडा. आतापर्यंत विदर्भीयन पारंपरिक पदार्थ दाखवले, बरेचसे वेगवेगळे पदार्थ दाखवले. आज दाखवते आहे तो केरळीयन पदार्थ idiyappam. idiyappam जनरली आपण जो बनवतो किंवा बनवला जातो केरळामध्ये तो विशेषतः तांदूळाचाच, पण मी आज जो बनवणार आहे त्याच्यात थोडंसं इम्प्रोव्हायझेशन केलेलं आहे आणि हेल्थसाठी अत्यंत उपयुक्त असा idiyappam आज मी बनवते आहे. तो म्हणजे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे एक बाउलभर, त्याच बाउलभर घेतलेला आहे ओट्स. ओट्स छान दळून घेतले आणि कुठेही भाजले नाही, साधे कच्चे ओट दळून घेतलेले आहे आणि तेही एक बाउलभर घेतले आणि अर्धा बाउल घेतलं ते तांदळाचं पीठ. अशा पद्धतीनं हे तिन्हीही मिळून मी आज idiyappam तयार करणार आहे. त्यासाठी काय करणार आहे तर ज्या बाउलनी मी सगळे पीठ घेते आहे त्याच बाउलनी मी पाणी घालणार आहे. जितकं पीठ असेल तितकं घालायचं आहे. अडीच बाउल पीठ आहे म्हणून मी अडीच बाउल पाणी घालणार आहे. पाण्याचा अंदाज मात्र आपल्याला बरोबर कराय घालायचा आहे, कारण याची आपल्याला उकड काढायची असते. त्यानंतर त्याच्यात चवीप्रमाणे घालते आहे ते मीठ, त्याच्यात थोडासा हिंग घालणार आहे चवीसाठी. बघा अगदी थोडासा घेतलेला आहे. त्यानंतर चवीसाठी त्याच्यात घालते आहे ती जीरपूड. जीरपूड ही बारीक दळलेली असली पाहिजे, कारण ती चक आपल्या सॉरी शेवेच्या साच्यातून निघायला हवी. आणि त्याच्यामध्ये घालणार आहे ते मी एक चमचा तेल. याला थोडीशी एक उकळी येऊ देणार, त्याच्यामध्ये हे तिन्ही पीठं एकत्र करणार आणि मग ते आपण चकलीच्या साच्यातून काढणार आहे. बघा अशा पद्धतीने थोडंसं पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस लहान करून टाकायचं. त्याच्यामध्ये तो पूर्ण पीठ घालून दिलेला आहे. पिठाचे कुठेही गोळे होणार नाही याची मात्र काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यातच घातलेला आहे ओट्स आणि त्याच्यातच अर्धा बाऊल तांदळाचं पीठ. आता याला मी चांगलं एकत्र करते आणि मग आपल्या गोळा जसा आपण कणकेचा मळतो ते मी दाखवते. बघा अशा पद्धतीनं त्या अडीच बाऊल जे काही आपण पीठ घेतलेलं होतं बरोबरीला बरोबर आपण पाणी घातलं आणि इतका तो गोळा होतो. साधारण दोन ते तीन लोकांचा ब्रेकफास्ट अगदी सहज होतो. आता याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी घेऊन तो आपल्याला मळायचा असतो, तेलाचा हात, कारण उकड गरम असते. आता याला जो आहे हा चकलीच्या साच्याला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं.
आणि हा जो गोळा आहे हा पूर्णपणे आपल्याला याच्यात टाकायचा आहे. जितका जाईल तितका आपल्याला पूर्ण हा भरून द्यायचा आहे. त्यानंतर साचा आपल्याला बंद करून घ्यायचा. आणि एका ताटलीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ज्याप्रमाणे आपण शेव टाकतो त्याप्रमाणे ते टाकायचं आहे. बघा, ह्या अशा पद्धतीने ती आली पाहिजे. त्यानंतर इडलीचं पात्र, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये ही आपल्याला टाकायची. अशा पद्धतीने आपल्याला जितक्या हव्या आहेत तितक्या आपल्याला सहज टाकून घेता येतात. बघा, परत एक टाकून दाखवते. अशा पद्धतीने त्या इडलीच्या कुकरमध्ये आपल्याला वाफवायला ठेवायचे. साधारण पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ह्या इडलीप्रमाणेच वाफवायला लागतात. केरळामध्ये idiyappam सोबत खातात तो स्टू. इडियप्पमवर म्हणजे जे मी आता जो दाखवलेला आहे तशा याच्यावर ते पूर्णपणे कुकरमध्ये मी इडलीच्या कुकरमध्ये वाफवायला ठेवलेलं आहे. पण ज्यांच्याकडे इडलीचा कुकर नसेल त्यांनी कढई एका खाली पातेल्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चाळणीला तेल लावून तिच्यावर ठेवून वाफवले तरीही चालणार आहेत, ते तितकेच चांगले बनतात. आता idiyappam सोबत करते आहे ते स्टू. याच्यासोबत सांबारही आपला रेग्युलर सांबारही केलेला चालतो, पण हा एक नाविन्यपूर्ण पदार्थ मला केरळातला वाटला. त्यासाठी आपण कढईमध्ये कुठल्याही प्रकारचं जिरं किंवा मोहरी आपल्याला घालायचं नाही आहे. त्याच्यासाठी घालायचं आहे ते थोडंसं हलकंसं तूप, खूप जास्त नाही. लक्षात घेतलं तर आपले जे साऊथ इंडियन पदार्थ आहे त्याच्यामध्ये फारसं तेल आणि तूप नको असतं. अगदी बघा, मी थोडंसंच तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला जिरं मोहरी घालायची नाही आहे. थोडेसे आल्याचे तुकडे, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचे असे मी जाडसर तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला घालायचे आहे.
चवीप्रमाणे आपल्याला तिखट करायचं घालायचं आहे. त्यानंतर त्याच्यात घालायचं आहे ते थोडंसं पाणी. भाज्या आधी वाफवून घेतल्या तरीही चालणार आहे किंवा या पाण्यामध्ये डायरेक्ट वाफवल्या तरीही चालतात. मी पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यासाठी लागतं ते नारळाचं दूध. एक मध्यम आकाराच्या नारळाचा अर्धा डोल नारळाचं मी हे दूध काढून घेतलेलं आहे. अर्धा दूध मी याच्यात घालणार आहे, जास्त नाही. त्याच्यामध्ये घालणार आहे तो कांदा. अगदी छोट्या छोट्या बाउलभर आपण घेतलेला आहे. एक दोन ते तीन लोकांना सहज पुरण्यासारखा आहे. कांदा घातलेला आहे. मग घातला आहे तो गाजर. लहान लहान बाउलने सगळे घेतलेले आहेत. त्यानंतर घातलाय तो फ्लॉवर, मटार, बटाटा. हे आता चांगलं शिजू देणार आहे. याच्यासोबतच घालणार आहे ते जिऱ्याची पूड थोडी चवीपुरती. त्यानंतर हिंग जास्तच, कारण हा पदार्थ जास्त स्पायसी नसतो, पण ज्यांना कोणाला स्पायसी हवं असेल त्यांनी मिरचीचं प्रमाण वाढवू शकता किंवा मिरपूड पण घालता येईल. आणि मीठ. आता हे छान मी शिजू देणार आहे. घट्टसर त्याला असं तयार होतं. तर हे शिजल्यानंतर दाखवते. टेस्टसाठी म्हणून थोडंसं भाज्या छान शिजत आल्या की मग थोडीशी अगदी हलकी मिरपूड घाल, म्हणजे मग टेस्ट छान येते. अगदी किंचित चवीला अशी. आणि भाज्या शिजल्यानंतर हे आपलं जे नारळाचं दूध आहे ते पूर्ण घालून द्यायचं आणि एक उकळी आल्याबरोबर त्याला आपल्याला बंद करायचं आहे, कारण जास्त वेळ जर समजा ठेवलं तर ते आपलं फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामध्ये घालूया गार्निशिंगसाठी कोथिंबीर. बघा, ही अशा पद्धतीची छान डिश तयार होते. idiyappam केरळीयन पदार्थ, पण नाचणी आणि त्याच्यानंतर ओट्स दळून केलेले ही एक नवीन पदार्थ आणि त्याच्यासोबत तयार केला तो स्टू. सांबारही चालतो. अशा पदार्थ पद्धतीचा पदार्थ येत्या महिन्यामध्ये खा आणि आम्हाला कळवा की हा नवीन idiyappam कसा लागतो तो. धन्यवाद.
आता जे एक्सरसाइजेस व्यायाम जो दाखवणार आहे तर हा व्यायाम आहे ज्यांच्या टाचा दुखतात चालताना किंवा तशाही ज्यांच्या टाचा दुखतात त्यांच्यासाठी हा खास व्यायाम आपण आज आणतो आहोत. त्यासाठी काय करायचं आहे तर बेडवर किंवा खाली कुठेही तुम्हाला जिथे कम्फर्टेबल वाटत असेल तिथे झोपून घ्यायचं. पूर्णपणे पाठ जमिनीला टेकलेली असली पाहिजे अशा पद्धतीने झोपून घ्यायचं. पोट आत ओढायचं आणि फक्त पावलं जे आहे ते आपल्या स्वतःकडे ओढायचे आहे, बाहेर ताणायचे नाही, ते आत ओढायचे आहे आणि ओढून इथे थांबायचं आहे. मनातल्या मनात आकडे मोजायचे वीस ते पंचवीस वेळा. मग हळू पाऊल रिलॅक्स करायचं. हा तीन सेट करायचे. त्यानंतर पाय अशा पद्धतीने जवळ आणायचे. सुरुवातीला उजवा पाय वर घ्यायचा आणि इथे ऑसिलेशन्स द्यायचे नाही, म्हणजे हे असं असं करायचं नाही, फक्त आतच ओढून ठेवायचं आहे. परत मनातल्या मनात वीस ते पंचवीस आकडे मोजायचे. त्यावेळेस पोट आत ओढलेलं राहील. हळू पाऊल रिलॅक्स करायचं, परत पोट आत घ्यायचं आणि पाऊल आत ओढायचं. वीस ते पंचवीस आकडे मोजून परत पाय सरळ. अशा पद्धतीने एका पायाचे तीन सेट्स आपल्याला करायचे. पाय नेताना अशा पद्धतीने न्यायचे नाही, तर ते घासतच आपले सरळ गेले पाहिजे. त्यानंतर आपल्याला जो एक्सरसाइज करायचा आहे तो काफ स्ट्रेच. ज्यांच्याकडे अशा पद्धतीचा काफ असेल त्यांनी त्याच्यावरच करायचा आहे. पाय बरोबर इथे टेकल्या गेला पाहिजे, पोट आत, मान सरळ. मनातल्या मनात तीस आकडे मोजायचे, परत पाऊल खाली ठेवायचं, मग दुसरा पाय. मनातल्या मनात तीस आकडे मोजायचे, त्यावेळेस पोट आत, मान सरळ, परत खाली. असे हे तीन सेट्स करायचे. पण ज्यांच्याकडे काफ स्ट्रेच नाही त्यांनी भिंतीला पाय पूर्ण हे अशा पद्धतीने टेकवून घ्यायचं आहे. एक पाय मागे, पोट आत, मान सरळ आणि पुढे. पोटरीला ताण आला पाहिजे हे आपल्या लक्षात घ्यायचं. तीस वेळा आकडे मोजले की पाय टेकवून घ्यायचा, मग दुसऱ्या पायाने करायचा, परत या पायाने. अशा पद्धतीने एकेका पायाचे तीन सेट्स आपले झाले पाहिजे. नुकतीच सव्वीस जानेवारी आटोपून गेली आणि सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने सगळेजण बघा देशभक्तीपर गीतं आणि खूप आपल्याला उत्साह येतो की नाही, आणि त्यावेळेस नकळत मनात येऊन जातं की नाही देशासाठी काहीतरी नक्कीच करायला पाहिजे.
तर मी एवढंच सांगेन की आपण आपल्या आजूबाजूचा कचरा जरी समजा उचलून जागच्या जागी टाकला किंवा कचरा होऊ न देण्याची आपण काळजी घेतली तरीही ती आपली एक देशसेवाच होऊ शकते. तर आजच्या पॉझिटिव्हिटी टिपमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की कचरा होऊ देऊ नका आणि दुसरे जण जर समजा दुसऱ्यांकडून जर समजा कचरा होत असेल तर कृपया त्यांना सांगा की आपला देश आहे, फक्त सव्वीस जानेवारीलाच गाणे म्हणून किंवा त्याच दिवशी फक्त प्रोत्साहित न राहता इतरही दिवशी आपण नक्कीच प्रोत्साहित राहूया. धन्यवाद.